ऊसावरील तांबेरा रोग पडतो, त्याच्यावर वारंवार विचारला जाणारे प्रश्न आणि उत्तरे ह्या शॉर्टमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, ऊसावरील तांबेराची लक्षणे काय आहेत? तर पानाच्या दोन्ही बाजूंना लहान लांबट आकाराचे पिवळे ठिपके दिसतात. कालांतराने ठिपक्यांची लांबी वाढून त्याचा रंग लालसर तपकिरी होतो. दुसरा प्रश्न होता, तांबेरा रोगास अनुकूल हवामान काय आहे? तर सतत पडणारा पाऊस आणि जास्त ऊन यामुळे हवेमध्ये जास्त आर्द्रता वाढते. तसेच सकाळचे धुके व दव, थंड वातावरण या कारणामुळे रोगाचा प्रसार होतो. तिसरा प्रश्न आहे, तांबेरा रोगाचा प्रसार कसा होतो? तर तांबेरा रोगाचा प्रसार रोगग्रस्त बेणे, हवा, पाणी, किडींमार्फत होतो. चौथा प्रश्न आहे, तांबेरा रोगाच्या प्रादुर्भावामुळे ऊस पिकांवर काय परिणाम होतो? तर रोगाच्या प्रादुर्भावामुळे प्रकाश संश्लेषण प्रक्रियेमध्ये अडथळा येऊन अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ऊस उत्पादन आणि साखर उत्पादनात घट दिसते. पाचवा प्रश्न आहे, तांबेरासाठी प्रतिबंधात्मक उपाय काय करावे? तर लागवडीच्या वेळी ऊस बेण्यांची प्रक्रिया करावी आणि शहाऐंशी झिरो बत्तीस या वाणाची आपण लागवड करावी.